विजयाबद्दल हे लावणार या विजयाबद्दल आपल्याला काय वाटते गोपाल भाऊ माझा जो विजय झाला तो खरं म्हणजे माझ्यासाठी ज्या ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले त्यांचा हा विजय आहे माझं नामनिर्देशन पत्र दाखल झाल्यानंतर काही जणांकडून मी नांदेडला राहतो मी दुसऱ्या प्रभागात निवडणूक हो लढवत आहे अशा गोष्टी पसरवण्यात आल्या मला वाटते त्याचं उत्तर जनतेनं दिलेलं आहे मी द्यायची गरज नाही मी मागच्या वेळीसुद्धा सांगितलं होतं की चाळीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये राजकारण करत असताना लोकसभा विधानसभेला मी कधी बाहेरचा नव्हतो मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी बाहेरचा नव्हतो पत्र दाखल केल्यानंतर तुम्ही बाहेरचा कसा झालो आणि ठीक आहे लोकांनी उत्तर दिलेलं आहे मी निवडून आलो जी आश्वासनं पक्षाकडून आमच्याकडून देण्यात आलेली आहे ती पूर्ण करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि जो हदगावच्या जनतेनं विश्वास टाकला तो अतिशय महत्त्वाचा आहे त्या विश्वासावर जी कामं आम्हाला करायची आहेत आमदार महोदयांनी जी संकल्पने त्यांच्या संकल्पनेत जो वि विकास आहे मग तर भदंत टेकडीचा असो अंडरग्राऊंड ड्रेनेजचा असो की अजून जी काही मोठी मोठी प्रकल्प आहेत ते प्रकल्प येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि जो जनतेनं विश्वास टाकला त्याबद्दल मी जनतेचा शतशा ऋणी आहे आपण जिल्हा प्रमुख या नातानं या विजयाकडे कशा दृष्टीनं बघता खरं म्हणजे पहिले प्रथम या हरगावमधल्या जनतेचं या मतदार राजाचा आभार मानतो आणि काँग्रेसनं ते या दहा वर्षामध्ये इथं घाण करून ठेवली आणि विकासाची जी अवस्था शहराची जी अवस्था करून ठेवलेली आहे त्याला उत्तर म्हणून काँग्रेसला एक चपराक देण्याचं का काम या हदगावच्या जनतेनं केलेलं आहे भविष्यामध्ये जे जे काही शब्द आमदार साहेबाच्या माध्यमातून आपण या हदगावच्या जनतेसाठी दिलेले आहेत ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू एवढंच याप्रसंगी सांगा